पिता, पुत्र, पवित्र आत्म्यांच्या नावे. माझ्या प्रिय बंधूनो, बहिणीनो, लहान लेकरानो, प्रिय फादरानो आणि सिस्टरानो, हालेलुया. प्रियानो, देवाची इच्छा आहे आपण सर्व लोक ख्रिस्तमय बनायचं. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. हालेलुया. या परिवर्तन आपल्या जीवनामध्ये कुठून येणार? हालेलुया. या परिवर्तन आपल्या जीवनामध्ये येण्यासाठी एक सुंदर मार्ग आहे. ते मार्ग आहे वचन ऐकणे. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. तुम्ही जगामध्ये वावरलं तर, जगाच्या झालं तर, जगिक लोकांच्या बरोबर चाललं फिरलं तर, हालेलुया, काही मम्मी, काही पप्पा कधीतरी येऊन मला बोललेलं आहे, फादर, आमच्या मुखातून कधी ना आलेले शब्द आमच्या पोराच्या तोंडातून येत आहे. असे का फादर? Praise the Lord. कारण आपले मुलं जगिक आई वडिलांच्या पोरांच्या बरोबर खेळत आहे. हालेलुया. धन्यवाद येशू. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. Sant John Paul दुसरे यांनी आपल्याला आठवण करून दिलेला आहे, ख्रिस्ती माणूस म्हणजे कोण आहे. ख्रिस्ती तो आहे जो या जगामध्ये जगतो तरी या जगाचा नाही असे जगतो, तो ख्रिस्ती आहे. हालेलुया. धन्यवाद येशू. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. Sant Cyprian नावाचा एक संत आहे. हालेलुया. या संत सिप्रियननी बोलले, तुम्ही जेव्हा प्रार्थना करता आहे, तुम्ही देवाबरोबर बोलत आहे. Praise the Lord. तुम्ही जेव्हा पवित्र ग्रंथ उघडून वाचत आहे किंवा तुम्ही देवाच्या वाचनाची घोषणा जिथे चालू आहे तिथे तुम्ही वाचन ऐकत आहे, तेव्हा तुम्ही देवाचा ऐकत आहे.
वचन हातामध्ये आहे, तुम्ही वचन वाचत आहे तेव्हा तुम्ही त्याचा ख्रिस्ताचा ऐकायला चालू केलेला आहे. हालेलुया.
हालेलुया.
धन्यवाद येशू. हालेलुया. ख्रिस्ताचा अनुभव आहे का? ख्रिस्ताचा अनुभव जर कोणाला कमी आहे असं वाटत असेल तर ख्रिस्ताचा अनुभव घेण्याचा मार्ग प्रकटीकरणाच्या पुस्तकामध्ये एकोणीसावा अध्यायातील तेरावा वचनामध्ये सांगितलेला आहे. हालेलुया. प्रकटीकरणाचा पुस्तक एकोणीसावा अध्यायातील तेरावं वचन.
रक्तात बुचकळलेले वस्त्र त्याने अंगावर घेतले होते आणि देवाचा शब्द हे नाव त्याला देण्यात आले होते.
हालेलुया, हालेलुया. धन्यवाद येशू. Hallelujah. Praise the Lord. त्याचं नाव काय आहे?
देवाचा शब्द.
देवाचा शब्द. सर्व लोक खूप आनंदाने दोन्ही हात वर करत या वचनाची जरा घोषणा करा.
रक्तात बुचकळलेले वस्त्र त्याने अंगावर घेतले होते आणि देवाचा शब्द हे नाव त्याला देण्यात आले होते.
हालेलुया, हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. हात खाली करूया. Praise the Lord. Hallelujah. त्याचे नाव देवाचे वचन, देवाचे शब्द. Praise the Lord. Hallelujah, hallelujah. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. हालेलुया. सेमिनारीमध्ये नुसतं जॉईन व्हायला गेले. हालेलुया. नुसतं सेमिनारीमध्ये जॉईन व्हायला गेलेलं आहे. त्या काळामध्ये सुट्टीच्या वेळी मी माझ्या मामाच्या घरी गेलो. हालेलुया. तेव्हा मामाचा मामाचे मुलं, माझे माझ्या कसिन्स एकत्र येऊन माझा ते लोक इंटरव्ह्यू घेतली. <laughs> हालेलुया. ते एकत्र येऊन बसले आणि मला विचारलं, इथे पोटा म्हणून आहे ठिकाण, तिकडे चमत्कार वर होत आहे. हालेलुया. तुझं काय म्हणणं आहे?
Lord. Hallelujah. म्हणजे फादर लोकांच्या मध्ये त्या काळामध्ये एक कन्फ्युजन आहे. हालेलुया. जायचं आहे की नाही, गेलेले बरं आहे का पाप होणार. Hallelujah. Praise the Lord. एक कन्फ्युजन आहे. हालेलुया. आणि मी कधी पोटा म्हणून ऐकलेले पण नाही. हालेलुया. आणि हे काय आहे ते मला पण माहित नाही. हालेलुया. तरी त्याने इंटरव्ह्यू घेतले तेव्हा न कळत माझ्या तोंडातून असे आला, फळातून झाडाला ओळखा. Praise the Lord. फळ चांगला असेल तर झाड चांगलं आहे. Hallelujah. Praise the Lord. त्यांनी त्यांच्या अनुभवातून मला बोलले, तिकडे असे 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 घडत आहे. मी त्यांना सांगितलं, ते जे असे असे घडत आहे ते वाईट नाहीये. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. हालेलुया. देवाचे वचन एकदा कधीतरी तुम्ही ऐकले असेल तर ते तुमच्या हृदयामध्ये जागा पकडणार. तुमच्या जीवनामध्ये जेव्हा तुम्हाला एखाद्या निर्णय घ्यायचा वेळ येणार तेव्हा अचानक एक वाचन तुमच्या मनामध्ये येणार. Hallelujah. Praise the Lord. एक वाचन तुमच्या मनामध्ये आलं तर काय बोलायचं? त्याचे नाव देवाचे शब्द. म्हणजे कळालं? एक वाचन तुमच्या ध्यानात आलं तर कोण आला? तो आला. त्याचे नाव देवाचे वचन. Hallelujah. Hallelujah. समजा त्याचं नाव रोजर आहे. हालेलुया. तर कोण आला म्हणून बोलायचं? रोजर आला. हालेलुया. आता इथे नाव रोजर म्हणून नाहीये, इथे नाव काय आहे? देवाचे वचन. हालेलुया. त्याचे नाव देवाचे देव शब्द. हालेलुया. तुमच्या मनामध्ये देव शब्द आला तर कोण आला? येशू आला. एक वाचन, एक वाचन तुमच्या सगळ्यांच्या मनात हे वचन येत आहे. आजपासून तुम्ही हे जाणणार. आतापासून तुम्ही जाताना, तुम्ही गाडीमध्ये बसताना, कुठल्या तरी भांडणामध्ये जाऊन उभं राहताना, हालेलुया, एक एक वातावरणामध्ये नकळत तुमच्या मनामध्ये एक वाचन येणार. कोणाला? येशू आला. Hallelujah. Praise the Lord. वचनाला आदर जो देतो तो कोणाला आदर देतो? येशूला आदर देतो. हालेलुया.
सिस्टरनी आज तुम्हाला ओरिसा मिशन बद्दल वर बोलले. Praise the Lord. ओरिसामध्ये प्रवचन द्यायला गेलेलं असताना माझ्या बायबलवरती कसं तरी माझ्या बायबलवरती मोबाईल दिसले. हालेलुया. आमच्या सेमिनारीमध्ये फादर बनण्यासाठी शिकणारा एक ब्रदर रीजंट तिकडे आहे. त्या ब्रदरनी, रीजंट ब्रदरनी मोबाईल बायबलच्या वरून काढून बाजूला ठेवले आणि त्यांनी सांगितलं, हे तुमच्या मोबाईलच्या ठेवायची जागा नाहीये.
या.
काहीतरी कळालं? Hallelujah, praise the Lord, hallelujah. Catholic चर्चनी, ख्रिस्त मंडळीने आपल्याला काहीतरी शिकवण दिलेलं आहे. Hallelujah, praise the Lord, hallelujah. समजा मिसा संपलेला आहे, समजा मिसा संपलेला आहे. हालेलुया. या भाकर म्हणजे येशू आहे. हालेलुया. आता मी तुम्हाला प्रश्न विचारत आहे, या भाकरमध्ये जास्त येशू आहे का इथे जास्त येशू?
सगळीकडे सारखाच आहे.
हा, कोणी बोलले? हा, हालेलुया. आपण सांगतो हे जिवंत प्रभू आहे. हालेलुया, हालेलुया. कॅथोलिक चर्चनी क्लिअरली बोलले, हे पण जिवंत प्रभू आहे.
Hallelujah.
Praise the Lord, hallelujah. चर्चनी सांगितलं हे पण येशू आहे आणि हे पण येशू आहे. Hallelujah, praise the Lord, hallelujah. म्हणून या येशूला कुठे कमी म्हणून जाणायला नाही. Praise the Lord. हे जेवढे येशू आहे तेवढे हे पण येशू आहे. हे सत्य जेव्हा तुम्हाला तुमच्या ध्यानात जेव्हा हे सत्य येणार, तुमचं जीवन बदलणार. हे सत्य जाणलेले लोक या वचनासाठी वेड झालेले आहेत. त्यांचा रात्र, त्यांचा दिवस फक्त हे वाचन, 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 वाचन झालेलं आहे. हालेलुया, धन्यवाद येशू. म्हणून ज्यांच्या आयुष्यामध्ये वचनाकडे कुठेतरी दुर्लक्ष झालेलं आहे, त्यांना ते आता दुरुस्त करायचा वेळ आहे.
लोकांचा हात वर करताना दुखायचा, ते लोक आता हात वर करून बघा. कोणाला हात वर करताना दुखत होते तर आता हात वर करून बघा. हालेलुया. धन्यवाद येशू. येशू तुमचा त्रास दूर करून देत आहे. हालेलुया. परमपवित्र संस्काराला हालेलुया. कुशीच्या भागामध्ये असलेले काही दुखणे पवित्र आत्मा आता बरे करून देत आहे. हालेलुया. तुमच्यामध्ये काही लोक मनापासून पश्चाताप करून देवाला सांगत आहे, देवा माझा आत्मा वाचव, देवा माझा आत्मा वाचव, देवा मला वाचव. हालेलुया. असं तुमच्यामध्ये अनेक लोक देवाकडे मागत आहे, मला वाचव, मला वाचव, मला वाचव. हालेलुया. तुमची प्रार्थना परमेश्वराने ऐकलेला आहे. तुमच्या आत्म्याचा परमेश्वराने बचाव केलेला आहे. हालेलुया. धन्यवाद येशू. Hallelujah, hallelujah. परम पवित्र संस्काराला मांसाहाराच्या संबंधामध्ये अलर्जी असलेल्या काही लोकांना मांसाहाराच्या संबंधातील अलर्जीच्या बंधनातून पवित्र आत्मा सोडवत आहे. पुरुषांच्या संबंधातील काही आजारपणा, त्रास, थकवा असलेल्या अनेक पुरुषांना पवित्र आत्मा आज बरे करत आहे. मानसिक संतुलन बरोबर नाही अशा एका तरुण मुलाला आज येशूने एक विशेष आशीर्वाद दिलेला आहे. सर्वशक्तिमान परमेश्वर बाप, पुत्र, पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.